नमस्कार, मी Nishad Dandekar. मी जवाहर बालभवन या संस्थेतर्फे राज्य बालनाट्य स्पर्धेत भाग घेतला होता. माझ्या एकांकिकेचं नाव जय हो फॅन्टसी होतं आणि त्याच्यासाठी मला अभिनयाचं गुणवत्ता प्रमाणपत्र मिळालं. खूप छान स्पर्धा झाली. स्पर्धेचा दिवसही खूप एन्जॉय केला आम्ही. बरीच नाटकं बघायला मिळाली त्या दिवशी आणि त्या बऱ्याच नाटकांमधून अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि आज पुरस्कार मिळाल्यावर फार छान वाटतं आहे. आपण त्यावेळेला केलेले कष्ट, त्यावेळेला केलेली मेहनत, त्यावेळेला आपण किती प्रयत्न केले होते, अनेकदा चुका होतात, ते सगळं आठवलं आणि त्यावेळेचा आपला एक्सपिरियन्स पण आठवला. खूप मजा आली. स्पर्धेतून खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. फक्त अभिनय नाही तर प्रकाश योजना, रंगभूषा, वेशभूषा, नेपथ्य हे सगळं शिकायला मिळालं. त्यामुळे खूप खूप धन्यवाद.